ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुपवाडमध्ये तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून निर्घृण खून, कारण अस्पष्ट, अज्ञात हल्लेखोर पसार. कुपवाड शहरातील बजरंगनगर येथे तरुणाचा धारदार हत्याराने सपासप वार करत निर्घृण खून करण्यात आला. शुक्रवारी रात्री 11:15च्या सुमारास ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलिसांसह एलसीबीच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान खुनाचे कारण अस्पष्ट असून अज्ञात हल्लेखोर पसार झाले आहेत. पोलीस खुनाच्या कारणाचा तसेच हल्लेखोरांचा शोध घेत आहे. उमेश मच्छिंद्र पाटील, वय 20, राहणार कुपवाड असं मृताचं नाव आहे. कुपवाड पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कुपवाड परिसरातील बजरंग नगर येथे उमेश पाटील यांचा खून झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. कुपवाड औद्योगिक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पाटील यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचा दिसून आला. दरम्यान ही माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरली. हा खून कोणत्या कारणातून झाला हे स्पष्ट झालेलं नाही. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.